आमदार खासदारांनी अपंगाचा 5% निधी तात्काळ वाटप करावा, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष मोहन मुंडे यांची जिल्हाधिकारी कार्यालयात मागणी. खासदार कल्याण काळे हे निवेदन सम्राट खासदार म्हणून ओळखले जातात, मोहन मुंडे. खासदार काळे यांनी निवेदन सम्राट खासदार न होता दिव्यांगांची वाली व्हावे, मोहन मुंडे यांचे प्रतिपादन. आमदार खासदारांनी अपंगाचा 5% निधी तात्काळ वाटप करावा अशी मागणी आज दिनांक 25 रोजी मंगळवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष मोहन मुंडे यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलंय. जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी त्यांच्या निधीतील 5% निधी अपंगासाठी देण्याचं आश्वासन दिलं. मात्र मार्च महिना संपत आला तरी अजूनही कोणत्याही आमदार खासदारानं अपंगांना हा निधी दिलेला नाही. त्यामुळे पुढचा महिना मार्च महिना असून महिन्याभरात अपंगासाठी लोकप्रतिनिधींनी तातडीनं निधी द्यावा. त्याचबरोबर CSR फंडातून देखील अपंगांना निधी देण्याची मागणी प्रहारच्या वतीनं केली आहे. खासदार कल्याण काळे हे निवेदन सम्राट खासदार म्हणून ओळखले जातात. त्यांनी केवळ निवेदन सम्राट म्हणून न राहता अपंगाचं वाली व्हावे आणि खासदार फंडातील 5% निधी अपंगांना द्यावा अशी मागणी प्रहारच्या अपंग क्रांती संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
काय मागणी आहे?
आमच्या मागण्या अशा आहेत की आता सध्या मार्चचा महिना म्हणजे पुढचा येईल आणि आता जे बी मार्चमध्ये दिव्यांगासाठी जो 5% निधी आहे, म्हणजे प्रत्येक आमदाराचा जो निधी आहे. आता मागचं काय झालं, जेव्हा हे आमदार लोक निवडून आले त्यावेळेस म्हणले की नाही 5% निधी आम्ही तात्काळ वाटप करू. आता मार्च आला तरीही कोणत्याही आमदारांनी आतापर्यंत निधी वाटप केलेला नाही. त्याच्यामध्ये विशेष करून आपले खासदार नवीन आहेत, तर खासदारांनी सुद्धा, खासदार साहेबांनी सुद्धा 5% निधी दिव्यांगाचं वाटप केलं पाहिजे. आता त्यांचं त्यांनी नवीनच नामकरण ऐकतोय की ते कोण निवेदन म्हणून त्यांचं काहीतरी नाव ठेवलंय सध्या, निवेदन करते काहीतरी असं, निवेदन सम्राट हे नाव त्यांचं ठेवलंय लोकांनी. तर मला तेच म्हणायचं की खासदार साहेब तुम्ही निवेदन सम्राट न होता दिव्यांगाचे वाली व्हा. येणाऱ्या मार्चमध्ये जो पैसे तुम्हाला वाटायचा, तुमचा जो फंड आहे त्यातून तुम्ही दिव्यांगाचा फंड वाटप करा. त्याच्यानंतर CSR fund आहे, आपल्या औद्योगिक विकास महामंडळामध्ये जेवढ्या कंपन्या आहेत त्यांचा 2% निधी आहे, तो सुद्धा वाटप करण्यासाठी कलेक्टर साहेबांनी लक्ष घालावं. आणि जालना जिल्ह्याचे नवीन जे खासदार आपले आमदार साहेब आहेत अर्जुन भाऊ खोतकर यांनी सुद्धा आपला 5% निधी लवकरात लवकर दिव्यांगाला मिळून वाटप करावा अशी मागणी आमची आज इथे आहे आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये.
नाही, तुम्ही यापूर्वी कधी खासदारांना भेटले का?
यापूर्वी आम्ही खासदार साहेबांना भेटलो अनेक वेळेस, तर त्यांना मी माझे मुद्दे सुद्धा सांगितलेले आहेत की दिव्यांगासाठी काय काय आपल्याला करता येईल. त्यांनी त्यावेळेस पण आम्हाला कोऑपरेटिव्ह केलं, परंतु आताचा जो मेन दिवस आहे म्हणजेच मार्च एंड, एक महिना आपला आता हा आहे मार्चचा, याच्यामध्येच जे काय करायचं असेल त्यांनी वर्षाचा खर्च आता करावा असं आमची इच्छा आहे आणि ते आम्ही त्यांना बोलूनही दाखवलेलं आहे एक दोन वेळेस.
काय नाव आपलं?
माझं नाव मोहन शिशरा मुंडे, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना मराठवाडा अध्यक्ष तथा जालना जिल्हा अध्यक्ष.